मी प्रियंका तुमचं पुन्हा एकदा प्रियंकाज ayurveda या चॅनलमध्ये स्वागत करते. चॅनलवरती कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर देखील करा, सोबतच बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून मी नवनवी माहिती आयुर्वेदिकची देत आहे ती तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मार्फत लवकरात लवकर येईल. चला तर मग आज आपण बघणार आहोत घामोळ्यांवरती घरगुती उपचार कुठले करायचे आणि आयुर्वेदिक उपचार कुठले आहेत, त्याचं प्रमाण किती पाहिजे आणि हे औषध मिळतात कुठे, ह्या सर्व काही गोष्टी आपण आज बघणार आहोत. तर घामोळ्या ह्या जास्तीत जास्त लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनाच येतात. जास्तीत जास्त ज्या लोकांना हीटचा त्रास असतो, उष्णतेचा त्रास असतो, तशा लोकांमध्ये याचं प्रमाण खूप असतं. तर घामोळ्या ह्या जास्तीत जास्त उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये त्रासदायक होतात. चला तर मग याचा पहिला उपाय आपण बघूया. तर पहिला उपाय आपला हा आहे की मसुऱ्याचा कोंडा घ्यायचा आहे तुम्हाला आणि आवळ काठी घ्यायची आहे. हे समप्रमाणात मिक्स करायचं आहे, याला जाळायचं आहे. याच्यापासून जी राख तयार होते ती तुम्ही घामोळ्यांवरती लावू शकता. पंधरा ते वीस दिवसांमध्ये तुमच्या घामोळ्या लवकरात लवकर कमी होण्यास मदत होते. याला तुम्ही थंड पाण्यामध्ये मिक्स करून याचा लेप देखील लावू शकता, तसा देखील याचा उपयोग करू शकता. तर दुसरा उपाय आपला असा आहे की दुर्वा आणि चारोळ्या ह्या समप्रमाणात तुम्हाला मिक्स करायच्या आहेत, कुटायचं आहे याला किंवा मिक्सरमध्ये देखील बारीक वाटू शकता. तर गणपतीला ज्या दुर्वा आपण वाहतो त्याच दुर्वा तुम्हाला घ्यायच्या आहेत. हा देखील उपाय तुम्हाला पंधरा ते वीस दिवस करायचा आहे. हळूहळू घामोळ्या कमी होण्यास मदत होते. तिसरा उपाय आपला असा आहे की सोनकाव आणि टाकणखारची लाही हे तेलामध्ये तुम्हाला मिक्स करायचं आहे, भाजायचं आहे, चांगलं तेलामध्ये फ्राय करायचं आहे आणि याच्यापासून जे तेल तयार होतं ते तेल तुम्हाला घामोळ्यांवरती लावायचं आहे. याला देखील तुम्हाला पंधरा ते वीस दिवस कमी व्हायला लागतीलच, पण याचे खूप फायदे आहेत. लवकरात लवकर कमी होण्यासाठी हा उपचार तुम्ही करू शकता. दिवसातून दोनच वेळेस तुम्हाला याचं तेल लावायचं आहे, दिवसातून दोनच वेळेस तुम्हाला याचं तेल लावायचं आहे. असा उपयोग देखील याचा खूप फायदेशीर ठरतो. चौथा उपाय आपला असा आहे की बिबा घ्यायचे आहेत. बिबा तर सर्वांना माहितीच आहेत, आयुर्वेदिकच्या शॉपमध्ये देखील बिबा मिळतात. तर हे तुम्हाला तेलामध्ये मिक्स करायचं आहे, त्याच्यामध्ये मोरचूद देखील टाकायचं आहे. हे दोन्ही मिक्स करून परतायचं आहे व्यवस्थित आणि याच्यापासून बनलेलं तेल देखील तुम्ही घामोळ्यांवरती लावू शकता. हे खूपच उपयुक्त असं औषधी आहे. लवकरात लवकर तुमच्या घामोळ्या कमी होण्यास मदत होते. याचं तेल देखील तुम्हाला दिवसातून दोन ते तीन वेळेस तुम्ही लावू शकता घामोळ्यांवरती. हळूहळू लवकरात लवकर घामोळ्या कमी होण्यास मदत होते. जर कोणाला घामोळ्यांची मोठी मोठी फोडं आले असतील त्याच्यामध्ये पस झाला असेल, पू भरला असेल तर साबण घ्यायचा आहे. साबण आणि चुना तुम्हाला घ्यायचा आहे, हे दोन्ही मिक्स करायचं आहे आणि तसं तुम्हाला फोडांवरती लेप करायचा आहे. अर्ध्या तासाने किंवा पंधरा वीस मिनिटांनी तो फोड फोडायचा आहे आणि त्याच्या जागी तुम्ही डेटॉलने पुसून घेऊ शकता, कॉटन घेऊन डेटॉलने ती जागा पुसून घेऊ शकता किंवा तुम्ही आंबा आंबे हळद जर तुमच्याकडे असेल तर आंबे हळद देखील तिथे लावू शकता. लवकरात लवकर जखम भरून येण्यास आंबे हळद ही मदत करते. तर साबणाचा आणि चुन्याचा देखील उपयोग घामोळ्यांसाठी केला जातो. कुचल्याचे बिया आणि तुरटी घ्यायची आहे तुम्हाला समप्रमाणामध्ये किंवा तुरटीची क्वांटिटी कमी घेतली तरी चालेल. तर गाईच्या दुधापासून बनवलेलं तूप भेटलं तर अतिउत्तम, नाहीतर म्हशीच्या दुधापासून बनवलेलं देखील तूप चालेल. पण गाईच्या तुपाचे भरपूर फायदे आहेत, त्याच्यामुळे तुम्ही तुम्हाला जर उपलब्ध झाला गाईचं तूप तर त्याच्यामध्ये हे दोन्ही मिक्स करायचं आहे आणि मिक्स करून याला शिजवायचं नाहीये, उकळायचं नाहीये, आहे असंच तुम्हाला घाम घामोळ्यांवरती लावायचं आहे. हे एक अँटीसेप्टिक मलम म्हणून काम करतं. तुरटी हे आपल्या स्किनसाठी खूप चांगली असते, त्याच्यामुळे घामोळ्या देखील लवकरात लवकर कमी होण्यास मदत होते. तर सातवा उपाय आपला असा आहे की आंब्याची पानं घ्यायची आहेत. आंब्याच्या पानांचा रस काढायचा आहे किंवा त्याला थोडंसं कुटून त्याचा लेप देखील तुम्ही घामोळ्यांवरती लावू शकता. दिवसातून दोन ते तीन वेळेस त्याचा लेप लावायचा आहे आणि थंड पाण्याने धुवून टाकायचा आहे. हळूहळू पंधरा ते वीस दिवसामध्ये तुमच्या घामोळ्या कमी होण्यास मदत होते. आपला आठवा उपाय असा आहे की वाळा, चंदन, नागरमोथा आणि धने हे सर्व काही एक कप पाण्यामध्ये तुम्हाला शिजवायचं आहे. शिजवून याचं पाणी चांगलं म्हणजे एक अर्धा कप तरी व्हायला पाहिजे, अर्ध्याच्या एक म्हणजे निम्म तरी व्हायला पाहिजे, जेणेकरून तुम्हाला घामोळ्यांवरती लेप लावल्यासारखं लावता यावं, म्हणजे पूर्ण गोष्टी शिजायला पाहिजेत पाण्यामध्ये चांगल्या. तर तसा लेप देखील तुम्ही लावू शकता. दिवसातून दोन ते तीन वेळेस याचा लेप लावायचा आहे, भरपूर फायदा होतो याचा देखील. तर दुसरा उपाय असा आहे की आवळा पावडर घ्यायचा आहे तुम्हाला. आवळा पावडर एक ते दीड कप पाण्यामध्ये थोडंसं कोमट पाणी करायचं आहे, जास्त गरम पाणी करू नका कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे थोडंसं कोमट पाणी करून त्याच्यामध्ये आवळा पावडर मिक्स करू शकता आणि तसं देखील पाणी तुम्ही उपाशीपोटी पिऊ शकता. ज्या लोकांना हीटचा त्रास आहे, उष्णतेचा त्रास आहे, आवळा पावडर जर तुम्ही रोजच्या रोज खाल्ले तर त्याचा भरपूर फायदा होतो उष्णता कमी होण्यासाठी. त्याच्यामुळे बारा महिने देखील तुम्ही ही पावडर खाऊ शकता पाण्यामध्ये टाकून, याचे कुठलेही साईड इफेक्ट नाहीत. याच्याने तुमचे पोट देखील निरोगी राहते, शरीरामधले अनावश्यक घटक देखील बाहेर काढून टाकण्यास मदत होते. अजून एक उपाय मी सांगते तो म्हणजे धने धने घ्यायचे आहेत तुम्हाला. धने आणि जिरे हे रात्री एका तांब्याच्या भांड्यामध्ये भिजवून ठेवायचे आहेत.
भिजवून ठेवल्यानंतर एक ते दीड ग्लास पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि सकाळी हे तुम्हाला मंद गॅसवरती शिजवायचं आहे. तसंच तांब्याच्या भांड्यामध्ये शिजवायचं आहे. शिजवल्यानंतर तुम्ही ते गाळून घेऊन त्याचंही पाणी पिऊ शकता थंड झाल्यानंतर. याच्याने देखील तुमच्या शरीरामधली हीट भरपूर प्रमाणात कमी होण्यास मदत होते. तर अशा पद्धतीने हे उपचार तुम्हाला करायचे आहेत. मी जेवढे काही उपचार तुम्हाला सांगितलेले आहेत सर्व काही उपचारांपैकी दोन ते तीनच उपचार तुम्हाला करायचे आहेत. सगळेच उपचार करायचे नाही आहेत. दोन ते तीन उपचार जर केले तुम्ही तर त्याचा भरपूर तुम्हाला फायदा होईल. माहिती आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला तर मग भेटूयात अशाच एका नवीन माहितीसोबत. स्वस्थ राहा, आनंदित राहा. जय महाराष्ट्र.